BAMSचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा कट ऑफ आपला रिझल्ट लागल्यानंतर किती येऊ शकतो या बाबतीतली संपूर्ण माहिती कॅटेगरीनुसार आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. या अगोदर आपण MBBS आणि गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा cut off, exact cut off तुम्हाला सांगितलेला आहे. तशाच पद्धतीनं BAMSचा सुद्धा तुम्हाला रँक वाईज मी कट ऑफ सांगणार आहे. आता आपल्याकडे सर्वच विद्यार्थ्यांचे रँक आलेले नाहीत आणि रँकनुसार मार्क सुद्धा आपल्याला माहित नाही, तुम्हाला सुद्धा माहित नाही, मला सुद्धा माहित नाही. परंतु मागील वर्षी कोणत्या रँकला विद्यार्थी लागलेला आहे ऑल इंडिया रँकला आणि यावर्षी कोणता विद्यार्थी लागू शकतो कॅटेगरीनुसार ते डिस्कशन मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण BAMS गव्हर्नमेंटच्या बाबतीत विचार करू. आता BAMS मध्ये तीन प्रकारचे कॉलेज आहेत. एक आहे फुल गव्हर्नमेंटचे 5 कॉलेज आहेत. त्याच्यानंतर आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, त्याचे साधारण 17-18 कॉलेज आहेत आणि इतर 70-80 प्रायव्हेट कॉलेज आहेत. तर त्या सर्व प्रायव्हेट कॉलेजला शिष्यवृत्ती फी असते, त्या बाबतीतली माहिती तुम्हाला मी सांगणारच आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला मी BAMS गव्हर्नमेंटच्या या 5 कॉलेजचा कट ऑफ काय राहू शकतो याची चर्चा आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम ST कॅटेगरीचं बघूया. ST कॅटेगरीमध्ये 4,22,000 ज्या विद्यार्थ्याचा रँक होता त्याला मागील वर्षी लास्ट राऊंडला कॉलेज मिळालेलं आहे. तर यावर्षी 4,22,000च्या आसपास ST कॅटेगरीचा जर रँक तुमचा असेल तर तुमचं गव्हर्नमेंट BAMSला नक्की ॲडमिशन होणार. त्यानंतर SC कॅटेगरीचं बघा. SC कॅटेगरीसाठी आणि तुम्हाला SML सुद्धा सांगतो मी. ST कॅटेगरीचा SML आपला 29,158 जर आला तर आपला गव्हर्नमेंट BAMSला नंबर लागू शकतो. त्यानंतर SC कॅटेगरीचं बघा, 2,23,964 हा ऑल इंडिया रँक आणि 18,423 असा आपला SML आला तर आपलं गव्हर्नमेंट BAMSला ॲडमिशन होऊ शकतं. त्यानंतर NTD category, NTDच्या बाबतीत 1,16,000 एवढा ऑल इंडिया रँक याच्या आसपास आपला आला तर गव्हर्नमेंट BAMS college आपल्याला मिळतं.
आणि SML आपला 10,600 पर्यंत आला तर आपल्याला गव्हर्नमेंट BAMS college मिळू शकतं. त्यानंतर NTC category 1,14,500 पर्यंत आपला ऑल इंडिया रँक आला असेल आणि 10,500 पर्यंत आपला SML आला तर NTCच्या विद्यार्थ्याला BMSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळू शकते. त्यानंतर NTB कॅटेगरीचं बघा. NTBसाठी 1,86,000 एवढा ऑल इंडिया रँक आपला आला असेल तर आपल्याला गव्हर्नमेंट BMS college मिळू शकते आणि SML 16,000 आपला यायला पाहिजे अशा पद्धतीनं. त्यानंतर VJA category 1,28 29,000पर्यंत, 1,29,000पर्यंत आपला ऑल इंडिया रँक आला आणि 11,700 जर SML आला तर आपल्याला VJA कॅटेगरीमधून BAMSला गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळू शकते. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे SEBC. SEBC कॅटेगरीमध्ये आपल्याला 1,22,000पर्यंत जर ऑल इंडिया रँक आलेला असेल आपला आणि 11,170पर्यंत आपला SML आला तर आपल्याला गव्हर्नमेंट BAMS college मिळू शकते SEBC कॅटेगरीच्या बाबतीत. त्यानंतर OBC कॅटेगरीमध्ये 1,27,000पर्यंत ऑल इंडिया रँक पाहिजे आणि 11,500पर्यंत आपला SML आला तर आपलं गव्हर्नमेंट BMSला नक्की ॲडमिशन होईल. त्यानंतर EWSच्या बाबतीत बघा. EWSच्या बाबतीत थोडं यावर्षी चेंज होऊ शकतो. 1,67,000 एवढा रँक आपला आला असेल आणि 14,000पर्यंत जर आपला SML आला, SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट आला तर आपल्याला निश्चित EWSमधून BMS गव्हर्नमेंटला ॲडमिशन होतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीमध्ये 1,14,000 एवढा जर आपला ऑल इंडिया रँक आला आणि 10,500 जर आपला SML आला तर ओपनमधून आपल्याला BMSला ॲडमिशन मिळू शकते. तर अशा पद्धतीचं हे गव्हर्नमेंट कॉलेजचं कट ऑफ यावर्षी सुद्धा तसाच राहणार आहे. याच्यामध्ये मुलांच्या चॉईसनुसार थोडाफार डिफरन्स होऊ शकतो, पण मी जे तुम्हाला ऑल इंडिया रँक आणि SML सांगितले, ऑल इंडिया रँक तुमच्या स्कोअर कार्डवर आहे, नीट ऑल इंडिया रँक म्हणून त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. आणि SML तुमचा ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करसाल, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा स्टेट मेरिट लिस्ट येणार आहे. अशा पद्धतीचा आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ तुम्हाला BMSचा सांगितलेला आहे. त्यानंतर आपण आता प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ बघूया.
आता आपण BMS private कॉलेजचा कट ऑफ किती राहू शकतो, कोणत्या ऑल इंडिया रँकपर्यंत, आणि SML आपण याचा काढलेला नाही आहे प्रायव्हेटचा, कारण ते डाटा काढणं अवघड होतं. फक्त ऑल इंडिया रँक काढलेला आहे मी. तर प्रायव्हेट कॉलेजचं जे शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं साताऱ्याचं मागील वर्षी, ते कॉलेज लास्टला राहिलं होतं. तर यामध्ये ST कॅटेगरीचा जर आपला 5,20,000पर्यंत रँक आलेला असेल ऑल इंडिया रँक, तर तुमचं BMSला निश्चित ॲडमिशन होणार आहे. जर याच्या खाली याच्या वरती आपला ऑल इंडिया रँक असेल 5,20,000च्या वरती, 5,30,000-40 हजाराच्या वरती, 20-30 हजाराच्या वरती, 6 लाखाच्या वरती असेल तर आपण BMSचं प्रायव्हेट चा IQ कोट्याचा विचार करू शकतो, मॅनेजमेंटचा विचार करू शकतो. त्यानंतर SC कॅटेगरीमध्ये आपला 5,40,000च्या आसपास जर ऑल इंडिया रँक आलेला असेल तर निश्चित तुमचं BMSच्या सेमी गव्हर्नमेंटला, सेमी प्रायव्हेट ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी ॲडमिशन होऊ शकतं. त्यानंतर NTD category, NTD कॅटेगरीमध्ये 5,34,000पर्यंत जर आपला ऑल इंडिया रँक आलेला असेल तर तुमचं BMS private कॉलेजला निश्चित ॲडमिशन होणार आहे. अजूनही यावर्षी 1-2 कॉलेज वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर NTC category, NTCचा सुद्धा 5,44,000च्या आसपास जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल तर NTCमधून BMS semi government कॉलेजला ॲडमिशन होणार आहे. त्यानंतर NTB कॅटेगरीचा रँक बघा, तोच आहे 5,44,000च्या आसपास तुमचा रँक आला असेल तर तुमचं सेमी गव्हर्नमेंट BMS कॉलेजला, सेमी प्रायव्हेट BMS कॉलेजला ॲडमिशन होणार आहे. त्यानंतर SEBC, या अगोदर मी सेमी म्हटलो, आता BMSमध्ये काय आहे, 3 प्रकार आहेत, त्यामुळे आपल्याला MBBS semi government म्हणायची सवय आहे. तर हे प्रायव्हेटचं सांगत आहे मी तुम्हाला, नाहीतर परत तुम्ही कमेंट करसाल की सेमीचा इतका येईल का. हा सगळा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ सांगत आहे मी तुम्हाला. तर त्यानंतर VJAचा आहे 5,46,000 एवढ्यापर्यंत रँक आलेला असेल तर तुम्हाला BMSला ॲडमिशन मिळू शकते. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे SEBC. SEBC कॅटेगरीमध्ये खूप लोअर साईड BMSचा कट ऑफ जातो, 5,81,000पर्यंत मागच्या वर्षी गेलेला आहे. यामध्ये आसपास थोडा कमी होईल, जास्त होईल हा ऑल इंडिया रँक, परंतु याच्या आसपास असेल तर तुमचं BMSला प्रायव्हेटला ॲडमिशन होऊ शकते. त्यानंतर OBC कॅटेगरीचा सुद्धा 5,44,000पर्यंत रँक असेल तर BMS प्रायव्हेटला निश्चित तुमचं ॲडमिशन होते, काही चिंता करायची गरज नाही. त्यानंतर EWSमध्ये 5,26,000पर्यंत आहे आणि ओपन कॅटेगरी जर असेल तर 5,30,000 ते 40,000च्या आसपास तुमचं ॲडमिशन हे प्रायव्हेट BMS कॉलेजला होतं. आता मी तुम्हाला हे ऑल इंडिया रँक सांगितले. साधारणतः प्रायव्हेटचं बघा जास्तीत जास्त आपल्याला 5,40,000 आणि 5,50,000पर्यंत जर तुम्ही वेट केला तर काही हरकत नाही, त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन होऊ शकते. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कंडिशन आहेत ते आपण आता पाहणार आहोत. आता मी तुम्हाला सर्व ऑल इंडिया रँक गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेट कॉलेजचे सांगितलेले आहेत. आता प्रायव्हेटच्या बाबतीत काय होते, BMSचे मी तुम्हाला सांगितले 3 प्रकार आहेत. एक आहे गव्हर्नमेंट, दुसरं सेमी गव्हर्नमेंट आणि तिसरा प्रकार आहे प्रायव्हेट म्हणतो आपण त्याला. परंतु या प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला शिष्यवृत्ती सवलत सर्व कॅटेगरीला मिळत असते, म्हणजे SC, ST, NT 1 2 3, SCBC, OBC, EWS या सर्व कॅटेगरीला कॅटेगरी सवलत असते. म्हणजे फी आपल्याला फार काही जास्त भरावी लागत नाही. साधारण 15-20 हजार रुपये आपण 10% फी भरली की आपलं ॲडमिशन त्या ठिकाणी होऊन जाते. फक्त ओपन कॅटेगरीचे जे मुलं आहेत, ओपनच्या मुली असतील तर त्यांनासुद्धा शासनाने सवलत दिलेली आहे आणि ओपनचे जे मुलं आहेत त्या मुलांना फक्त आपल्याला फुल फी त्या ठिकाणी भरावं लागते. साधारणतः 2 ते 2.5 लाखापर्यंत BMS private कॉलेजची फी असते आणि सेमी गव्हर्नमेंटचे जे BMS college आहेत त्याची 50, 60, 70 हजारापर्यंत असते, त्याचे 10% आपल्याला भरावं लागते आणि गव्हर्नमेंटमध्ये तर फी फार कमी असते. तर अशा पद्धतीचा BMSचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजचा रँक किती राहू शकतो या बाबतीतली संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तुम्हाला जर याच्याहीपेक्षा तुमचा रँक मार्क्स कमी असतील, रँक हाय गेलेला असेल 6 लाख, 7 लाख, 8 लाखापर्यंत, 9 लाखापर्यंत, 10-12 लाखापर्यंत जरी तुमचा ऑल इंडिया रँक असेल तर BMSला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते आम्ही तुम्हाला IQ कोट्यातून, मॅनेजमेंट कोट्यातून देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवर तुमचं स्कोअर कार्ड आणि मोबाईल नंबर पाठवायचा आहे, तर आमची संभाजीनगरची टीम तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल. तर अशा पद्धतीचा हा संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या WhatsApp ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.